आजपासून लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आता लाडक्या बहिणीसाठी आणखीन एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे, त्या कुटुंबातील महिलांना आर्थिक आधार मिळावा यासाठी महायुती सरकारनं Ladki Bahin Yojana सुरू केली. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे वर्षाला 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, अशा कुटुंबातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांचा बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. जुलैपासून ते नोव्हेंबर पर्यंतचे 5 हप्ते आतापर्यंत या योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1,500 रुपयाप्रमाणेच 5 महिन्यांचे 7,500 रुपये मिळाले आहेत. निवडणुकीमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्रच लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. दरम्यान त्यानंतर आता डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले होतं. दरम्यान आजपासून लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरणाला सुरुवात झाली आहे. पुढील 4 ते 5 दिवसामध्ये सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे सरकारनं या योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. ज्या महिलांना बँक खात्याचा आधार कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे मिळण्यास अडचण आली होती, आता अशा महिलांना देखील पुढील 4 ते 5 दिवसामध्ये पैसे मिळणार आहेत. याबाबत मंत्री adititatkare यांनी माहिती दिली आहे. आजपासून महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. 2.5 कोटी महिलांना याचा लाभ मिळणार आहे. 9 ऑक्टोबरला शेवटचा हप्ता दिला होता. 2 कोटी 34 लाख महिलांसोबत ज्या महिलांना आधार कार्डमुळे अडचण आली होती त्यांना देखील आजपासून लाभ मिळेल. पुढील 4 ते 5 दिवसामध्ये हप्ता मिळणार आहे, असं adititatkare म्हणाल्या.